नमस्कार. आमच्या YT Patil dairy फार्ममध्ये आम्ही टाकले आधुनिकतेकडे आणि व्यवसाय सोपं करण्यासाठी एक यशस्वी पाऊल. आम्ही वापरले यशस्वीरित्या म्हशीसाठी मिल्किंग मशीन. आता आपल्याला वळायचं आहे मिल्किंग पार्लरकडे. पशुपालक मित्रांनो, आम्ही मिल्किंग पार्लरकडं कसं वळलो? जे गोठ्यामध्ये आमच्या काम करणारे कामगार होते यांचं सातत्यानं निघून जाणं, जिथं जिथं सूर लागलेला असतो जनावरांचा, 6-6 महिने थांबलेले असतात, ते अचानक निघून गेल्यानंतर ते परत त्यांचं येणं निश्चित नसतं. आणि ह्या सारख्या वारंवार होणाऱ्या त्रासाला आमच्या कुटुंबानं एक मोठा निर्णय घेतला की या दुग्ध व्यवसायामध्ये जर टिकायचं असेल तर आधुनिकतेची जोड असणं गरजेचं आहे. मग यासाठी आमच्या कुटुंबानं ठरवलं की मिल्किंग पार्लर बसवायचं आणि म्हशीच्या दुधाच्या धारा ह्या मशीननं काढायच्या. पण आता ह्याचं मार्गदर्शन हवं, यासाठी आम्ही डेलावल कंपनीच्या प्रतिनिधींच्या बरोबर आपण चर्चा केली. आता या ठिकाणी जर बघितलं तर मुक्त गोठ्यामध्ये आमची जी जनावरं फिरत असतात ती जनावरं धार काढायच्या अगोदर वेटिंगला कुठं उभा करायच्या, त्याचबरोबर जे कन्स्ट्रक्शन होतं ते कशा पद्धतीनं करायचं, कुठं तोडफोड करत असेल तर ती आपल्याला करावी लागेल. त्याचबरोबर जनावरांची संख्या समजून घेतली आणि मग एका वेळेला 6 मशीनचे खोडेसुद्धा बनवायला सांगितले आणि आम्ही त्या ठिकाणी ते खोडेसुद्धा बनवून घेतले. आता त्या एकाच वेळेला 6 म्हशी त्या खोड्यात उभे राहणार याचंही त्यांनी मार्गदर्शन केलं. 10 ते 12 मिनिटांमध्ये 6 जनावरांच्या धारा कशा निघतील हा सुद्धा विषय त्यांनी समजून का सांगितला. म्हशी आत घेताना त्या आत व्यवस्थित आल्या पाहिजेत, त्या व्यवस्थित बांधल्या पाहिजेत, त्यांना पशुखाद्यामध्ये गुंतवून ठेवायचं आहे. त्याचबरोबर त्यांचं जे लहान रेडकू असतं ते सुद्धा त्या पाना करण्यासाठी म्हशीला सोडायचं आहे आणि ते सुद्धा पुढं बांधायचं आहे. ह्या सगळ्याला वेळ आपला 12 मिनिटाचा लागणार आहे. दूध मात्र 7 मिनिटामध्ये निघालं पाहिजे हे देखील त्यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि त्या पद्धतीनं आम्ही त्याची सगळी डिझाईन तयार करून घेतली. पण त्याने एक सल्ला दिला, तुमचं पहिलं जे पाऊल असणार आहे हे मिल्किंग मशीन हे असणार आहे आणि ज्यावेळेला म्हशी सेट होणार त्यावेळेला मिल्किंग पार्लरकडे तुम्हाला या ठिकाणी वळायचं आहे. पशुपालक मित्रांनो, आम्ही त्या दिशेनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे यशस्वीरित्या म्हशीचं मिल्किंग मशीन आम्ही चालवत आहोत. म्हशीचं मिल्किंग मशीन आपण लावत असताना अगदी पहिल्या वेतापासून ते अगदी 7व्या 8व्या वेतापर्यंत आम्ही लावलं. त्याच्यामध्ये ताज्या व्यालेल्या म्हशीला पण लावलं, गाभण असणाऱ्या म्हशीला पण लावलं आणि अगदी 5-6 महिन्याची गाभण आहे ती आटणार आहे अशा सुद्धा म्हशीला आम्ही लावून बघितलं, तर तिन्ही विषयामध्ये आम्ही यशस्वी झालो. पशुपालक मित्रांनो, ज्या वेळेला आम्ही एका नवीन तंत्रज्ञानाकडं आम्ही वळायचं ठरवलं, म्हणजेच आपण मिल्किंग पार्लर हा विषय त्यावेळेला आम्ही डोक्यात घेतला. पण त्यावेळेला अडचण पण अशी आली की पहिल्यांदाच मिल्किंग पार्लर चालणार नाही. त्यासाठी आम्ही काय केलं, सगळी जनावरं पहिल्या दिवशी आम्ही आत घेतले. त्यानंतर आम्ही काय केलं, त्या म्हशी प्रत्येकाच्या जागेवर पहिला बांधून घेतल्या आणि बांधून घेतल्यानंतर आम्ही पाठीमागच्या बाजूला 50 mmची जी पाईप असते 6 kgची, ती आम्ही काय केली, वरच्या बाजूनं मारून घेतली आणि 3 म्हशीच्या मध्ये एक व्हॉल अशा पद्धतीची संकल्पना आपण गोठ्यात उभी केली की इथून व्हॅक्यूम घ्यायचा आणि इथल्या जनावरांना तो लावायचा. तर पहिल्या दिवशी आपल्याला खूप काही अडचणी झाल्या की म्हशी आत आल्या, ज्यांचे ज्यांचे सड लांबडे होते ते थोडंसं लावायला प्रॉब्लेम व्हायला लागला, एक एक म्हशी घेत पण नव्हत्या, असं पण झालं. पहिल्या दिवशी आम्ही 8 ते 9 म्हशींच्या काढून बघितल्या, त्या म्हशी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी त्यानं दूध दिलं. दुसऱ्या दिवशी परत 16 म्हशींच्यापर्यंत गेलो, त्यामध्ये 2 जनावरांनी तक्रार केली. पण तिसऱ्या दिवशी आम्ही ज्यावेळेला दोन्ही लाईन म्हणजे जवळजवळ एका बाजूला 15 आणि दुसऱ्या बाजूला 15, जवळपास 30 जनावरांचं दूध काढलं. त्याच्यामध्ये फक्त 2च जनावर तक्रारी, बाकी 28 जनावर आमची तशीच्या तशी सेट झाली. आता दुसरी जी संकल्पना आहे, तर ही जी जागा आहे आपली, तर ही जागा आम्ही काय करणार आहे, इथं वेटिंग रूमसाठी आम्ही ठेवणार आहे. म्हणजे सगळ्या म्हशी ज्या येणार आहेत ह्या इथं सगळ्या उभ्या राहणार. आणि त्यानंतर आम्ही इथं हे हाफ गेट केलेले आहेत, या ठिकाणी हे हाफ गेट केलेले आहेत. ज्यावेळेला आम्हाला मिल्किंग पार्लरमध्ये आम्ही तिकडे म्हशी घेणार त्यावेळेला हे गेट ओपन करणार आणि इथून या सगळ्या म्हशी आम्ही ह्या इकडच्या बाजूला पार्लरसाठी ह्या म्हशी येणार. म्हणजे एकाच वेळेला 6 म्हशी आम्हाला आत घ्याव्या लागणार, त्या पार्लरमध्ये त्या लावाव्या लागणार आणि त्यांचे दार झाले की आम्ही ते बाहेर सोडणार आहे. ही संकल्पना आमची पुढची आहे. पण आत्ता सध्याच्या परिस्थितीला आम्ही मिल्किंग मशीनचा वापर करून म्हशी शांत उभ्या राहाव्यात, त्या मशीनचा आवाज समजावा, त्या रुटीनमध्ये व्यवस्थित याव्यात, यासाठी आम्ही हे सगळे प्रयोग केलेले आहेत आणि 8 दिवसानंतर आमचे सगळे प्रयोग हे आमचे यशस्वी झालेले आहेत. मिल्किंग मशीनवरती म्हशी सेट करण्यासाठी आम्ही म्हशी पहिल्यांदा काय केलं, म्हशी धुवून आतल्या बाजूला घेतल्या व्यवस्थितरित्या, त्या प्रत्येकाच्या जागेवर त्या आपोआप उभं राहिल्या. त्यानंतर आम्ही काय केलं, त्या थोडे शांत याव्यात यासाठी त्यांना समोरच्या बाजूला त्यांना मापानुसार आम्ही पशुखाद्य टाकून दिले. याच्यामध्ये सरकी, हरभऱ्याची चुनी आणि गोळी पेंड अशा पद्धतीचं त्याला आता खुराक दिला आहे. आता ज्याच्या त्याचं म्हशीचं रिडकू त्याला लावायचं आणि मिल्की मशीनद्वारे त्यांचं दूध आपण काढायचं. पशुपालक मित्रांनो, हे 4 बकेटचं चालणारं मशीन आहे, एका वेळी 4 बकेट चालणार. तर आता सध्या याच्यावरती आम्ही ही 2च बकेट आता सध्या घेतलेले आहेत. ह्या मशीनना त्या बकेटचा आवाज, ठकठक होणारा आवाज किंवा हे मशीन काय प्रोसेस असते म्हणजे त्यांची भीती मोडण्यासाठी हे पहिलं आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि आम्ही 8 दिवसामध्ये हे यशस्वी पण झालेलं आहे. हा व्हॅक्यूम पंप आणि तयार होणारा व्हॅक्यूम ह्या पाईपद्वारे हा जवळजवळ 100 फुटापर्यंत आपण ही पाईप घेऊन जाऊ शकतो. मिल्की मशीन या विषयावर जर आपल्याला काम करायचं असेल आणि मिल्की मशीनला जर धार काढायचं असेल तर थानाची साईज केवढी असावी आणि तिची लांबी किती असावी किंवा जाडी किती असावी याला पण काहीतरी मर्यादा आहेत. पण असं हे मशीनला नाही चालणार. एवढ्या जाडीचं आणि कमीत कमी हे 7 ते 8 इंच लांबीचं अशा पद्धतीचा सड जर असेल तर आपल्याला थोडा विचार करावा लागेल. आता हे मशीन काय होणार, खाली एकदम लोंबत राहणार आणि जो ताण असतो, जे वासरू आता दूध प्यायला आहे, ही पोझिशन आपल्याला व्हाय करायची आहे मिल्की मशीननं, हे प्रॉपर होत नाही. त्यासाठी लहानाची साईज थानाची 3.5 इंच असावी. पशुपालक मित्रांनो, ही आहे डी लेवल कंपनीचं म्हशीचं दूध काढणारं मिल्किंग मशीन. यामध्ये डुओवॅक सिस्टम आहे. याच्यामुळं काय होतं, ज्यावेळेला सुरुवातीला आम्ही त्या सडांना हे क्लस्टर लावतो त्यावेळेला हा पार्ट खाली जातो आणि मसाज मोडवरती ते जातं. पण ज्या वेळेला प्रति मिनिट 200 ml दूध यायला चालू होतं त्यावेळेला मसाज मोडवरनं मिल्किंग मोडवरती येतं, त्यावेळेला हा पार्ट वरती होतो. या ठिकाणी आपल्याला मशीन चालू करायचं आहे. चालू झालेला आहे. पंपद्वारे आता व्हॅक्यूम तयार झालेला आहे आणि व्हॅक्यूम तिथंपर्यंत आता पोचलेला आहे. आता सुरुवातीला वासरू लावायचा आहे. जो काय रेडा असेल, रेडी असेल ती पहिला कासरा सोडायची आणि पाना सुटल्यानंतर मग आपल्याला मिल्की मशीन लावायचं आहे. ह्या व्हॉलला पहिला जोडून घेऊया आणि व्हॉल चालू करूया. त्यानंतर मसाज मोडवरती खाली गेलेला आहे. आता ही जी म्हैस आहे ही पहिल्या वेताची रेडी आहे. आता पहिल्या वेताला म्हणजे जवळजवळ तिला आता 1.5 महिना झालेला आहे येऊन, तिला आता आपल्याला मशीन लावायचं आहे. तर आता ही मसाज मोडवरती आहे. आता हे टोटल मिल्किंग मोडवरती गेलेलं आहे आणि इतकं सुंदर दूध या ठिकाणी म्हशीचं येऊन ह्या बकेटमध्ये पडालेलं आहे. तर म्हस शांत उभी राहिलेलं आहे. तुमच्या मनातले कुणाच्याही समज गैरसमज मनातून काढून टाका. अगदी व्यवस्थितरित्या दूध या ठिकाणी म्हशी देत आहेत. याचा जर पल्स रेट जर बघितला तर एका मिनिटाला 60च्या रेशूनं या ठिकाणी काम करतं आणि एवढ्या स्पीडनं हे दूध खेचलं जातं. शेवटी थोडासा ताण द्यायचा आणि जे शिल्लक राहिलेलं दूध आहे ते या ठिकाणी येतं. आता हे बंद झाल्यानंतर काढायची सिस्टम कशी आहे, तर इथं खाली एक लॉक आहे. या पद्धतीने काढलं की जनावर अजिबात घाबरत नाही, हे आपोआप सुटलं जातं.
आणि त्यानंतर आपण 2 वेळा हे प्रेस केल्यानंतर पाईपमधलं दूध हे पूर्ण निघून जातं. आता ही सुद्धा पहिल्या वेताची मेंढा म्हैस आहे आणि ही सुद्धा आता मिल्किंग या ठिकाणी लावलेलं आहे, चालू केलेलं आहे. आता या ठिकाणी मिल्किंग मोल्डवरती आलेलं आहे आणि दूध या ठिकाणी इथं या बकेटमध्ये, स्टेनलेस स्टीलच्या बकेटमध्ये चालू झालेलं आहे. मी जे तुम्हाला पहिल्या दिवसापासून ते 8 दिवसापर्यंत ज्या गोष्टी मला समजल्या किंवा मला ज्या वाटल्या ते मी तुम्हाला मांडायचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. डी लावल कंपनीचं मिल्किंग मशीन म्हशीसाठी 100% सक्सेस आहे आणि 5 ते 6 जनावर घेऊन एखादं जनावर कमी घेतलं तर काय हरकत नाही, पण दूध व्यवसायामध्ये जर म्हैस पालनामध्ये उभं राहायचं असेल तर तुम्हाला ड लावल कंपनीचं मिल्किंग मशीन घेऊनच ह्या दूध व्यवसायाला आपण सुरुवात करायची आहे. तुम्हाला फोनच करायचा असेल, माहिती जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.